CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भिंगार कॅम्पमधून त्र्याहत्तर वर्षीय माजी सैनिक बेपत्ता, वामन कुटुंबियांची मदतीची विनंती. दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी भिंगार कॅम्प येथील आर्मी कॅन्टीन परिसरातून एक त्र्याहत्तर वर्षीय माजी सैनिक बेपत्ता होण्याची घटना समोर आली आहे. शिवाजी शंकर वामन असे या बेपत्ता व्यक्तीचं नाव असून ते मूळचे मांडवगण, जिल्हा अहिल्यानगर येथील रहिवासी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक चार जून रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास ते आपल्या मुलासोबत आर्मी कॅन्टीनमध्ये गेले होते. साहित्य खरेदी करण्यासाठी मुलगा कॅन्टीनमध्ये गेला असता वडील बाहेर निघून आले होते. मात्र दुपारी दोनच्या सुमारास ते कॅन्टीनच्या बाहेरून कुठेतरी न सांगता निघून गेलेत. सायंकाळी पाच वाजता मुलगा बाहेर पडल्यावर वडील गायब असल्याचं लक्षात आले. नातेवाईकांकडे घरी व परिसरात शोधाशोध करूनही ते सापडलेले नाहीत. बेपत्ता झालेल्या व्यक्तीचं वर्णन पुढीलप्रमाणे आहे. वय त्र्याहत्तर वर्ष, उंची पाच फूट आठ इंच, रंग सावळा, पांढरे केस व मिशी, अंगाने मजबूत. त्यांनी अंगात पांढऱ्या रंगाचा शर्ट, आर्मी रंगाची पॅन्ट, पायात विटकरी रंगाचे बूट घातले होते. त्यांच्यासोबत एम एच सतरा एल चौऱ्याण्णव बासष्ट या क्रमांकाची काळ्या रंगाची स्प्लेंडर मोटरसायकल होती. वामन कुटुंबियांनी नागरिकांना विनंती केली आहे की जर कोणी या वर्णनातील व्यक्तीला पाहिले असल्यास कृपया संपर्क साधावा. संपर्क क्रमांक शहाण्णव एकोणनव्वद शून्य पाच चौऱ्याऐंशी सदुसष्ट या क्रमांकावर किंवा त्र्याऐंशी ऐंशी शून्य सात सत्याऐंशी अठ्ठावीस या क्रमांकावर अथवा जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये माहिती द्यावी. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे.